बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारतीय नौसेनेच्या तीन अत्याधुनिक युद्धनौकांचं उद्घाटन झालेलं आहे. दोन युद्धनौका आणि एक पाणबुडीचा मुंबई डॉकयार्डवरून राष्ट्रार्पण करण्यात आलेला आहे. युद्धनौका आणि पाणबुडी भारतीय निर्मितीची असल्यानं आता भारताचं सामर्थ्य वाढल्याचं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय. सध्या पंतप्रधान मोदी महायुतीच्या आमदारांसोबत संवाद साधत आहेत. आमदारांसोबत मोदी दुपारचं भोजन करणार आहेत आणि दुपारी तीन वाजता नवी मुंबईमधील इस्कॉन मंदिराचं मोदींच्या हस्ते उद्घाटन संपन्न होईल. प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अक्षय, गेल्या किती वेळापासून महायुतीच्या आमदारांसोबत मोदींचा संवाद सुरू आहे आणि पुढील काय घडामोडी आहेत?
आपण जर बघितलं तर साडेदहा वाजताच्या सुमारास नरेंद्र मोदी यांचं मुंबईत आगमन झालं आणि त्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून दोन युद्धनौका आणि एका सबमरीन अर्थातच पाणबुडीचं लोकार्पण झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉकयार्ड जे या ठिकाणचं सं महत्त्वाचं शिपिंग कॉर्पोरेशनचं युद्धनौका निर्माण करणारं कारखाना आहे. या कारखान्यात या तयार झालेल्या युद्धनौका आहे, पाणबुडी देखील याच कारखान्यामध्ये तयार झालेली आहे. याचं लोकार्पण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाल्यानंतर आता नरेंद्र मोदी यांची आणि काही वेळा म्हणजे अगदी काही पा दहा ते पंधरा मिनिटापूर्वीपासूनच अनौपचारिक गप्पा महायुतीच्या सगळ्या आमदारांसोबत नरेंद्र मोदी यांच्या सुरू असल्याची माहिती मिळते. डॉकयार्ड, नेव्हल डॉकयार्ड परिसरामध्येच असलेल्या आंग्रे सभागृहामध्ये ही अनौपचारिक बैठक सुरू असल्याचं कळतं. यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम नरेंद्र मोदी यांच्यासोबत या आमदारांचा आयोजित करण्यात येईल आणि त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या मी ज्या ठिकाणी आहे नवी मुंबईतील इस्कॉन संस्थेमार्फत जे राधा मदन मोहन मंदिर उभारण्यात आलेलं आहे या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहतील. आपण बघतोय चोख असा पोलिसांचा सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपण या मुख्य प्रवेशद्वारापासून साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये प्रमुख लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे आणि मात्र या ठिकाणावरनं कुठलेही जे अनाधिकृत वाहन आहे या वाहनांची ये जा बंद करण्यात आलेली आहे. कडक सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी आज या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं घडते. एक म्हणजे देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत आणि या इस्कॉन मंदिराचं लोकार्पण होतंय, तर दुसरं या इस्कॉन मंदिराच्या मार्फत बांधण्यात आलेलं जे राधा मदन मोहन मंदिर आहे हे मंदिर एशिया खंडातील सगळ्यात दुसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं मंदिर असणार आहे. नऊ एकर परिसरामध्ये हा संपूर्ण कॅम्पस असणार आहे आणि या कॅम्पसच्या माध्यमातून एक आध्यात्मिक विद्या, त्यासोबतच वै वैदिक शिक्षण जे आहे, वैदिक शिक्षणाचे धडे देखील हे इस्कॉनच्या जे स इस्कॉनचे फॉलोअर्स असणार आहेत त्यांना दिले जाणार आहे. त्यामुळं आज दोन महत्त्वाच्या गोष्टींसाठी नरेंद्र मोदी यांचा दौरा विशेष ठरणार आहे. कारण ज्या युद्धनौका आहे या युद्धनौकाच्या माध्यमातून जागतिक पातळीवर आपल्या नौसेनेची एक ताकद वाढतानाचं चित्र बघायला मिळते आणि आध्यात्मिक स्तरावर देखील एशिया खंडातलं दुसरं महत्त्वाचं इस्कॉनच्या माध्यमातून उभारण्यात आलेलं एक वैदिक शिक्षा वैदिक शिक्षण केंद्र याचं देखील लोकार्पण नवी मुंबईत होतंय. ऋतुजा.
निश्चित अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.